नमस्कार, मी तेजस फडके. आपण आता सध्या उभे आहोत निमोणे ते करडे या रस्त्यावर आणि निमोणे ते करडे हा जवळपास 3 किलोमीटरचा रस्ता आपण पाहू शकतो. या रस्त्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. यावर्षी मे ते सप्टेंबर असा जवळपास 6 महिने पाऊस पडला आणि त्या पावसामुळं तर रस्ते खराब झालेच झाले, परंतु हा जो रस्ता आपल्याला दिसतोय, गेले अनेक दिवस या रस्त्यावर किरकोळ डागडुजी वगळता कसली दुरुस्तीचं काम झालेलं नाही. खरं तर हा रस्ता नवीन व्हायला पाहिजे होता, या रस्त्याचं काम व्हायला पाहिजे होतं, पण प्रशासनाचं घोडं नक्की अडलंय कुठं हे कळत नाही आहे. गेले अनेक वर्ष हा रस्ता जैसे थेच आहे. या रस्त्यावरून रांजणगाव औद्योगिक वसाहतीमध्ये अनेक कामगार रोज ये जा करत असतात. स्वतःच्या पोटाची खळगी भरण्यासाठी या रस्त्यावरून अनेक कामगार रोज ये जा करत असतात, पण या रस्त्याला पडलेल्या प्रचंड खड्ड्यांमुळं अनेक वेळा इथं गंभीर स्वरूपाचे अपघात झालेत. तसेच अनेक वेळा गाड्यांचे टायर फुटलेत. ज्या लहान गाड्या आहेत, ज्या कार गाड्या आहेत, यांच्या अनेक वेळा खालून चेंबर फुटलेत. पण सार्वजनिक बांधकाम खात्याकडं वेळोवेळी तक्रार करूनही सार्वजनिक बांधकाम खात्याला अजूनही जाग आलेली नाही. काय सांगाल या रस्त्याच्या अवस्थेबद्दल?
या रस्त्याची अवस्था एवढ्या बेकार झालेली आहे की गाड्यांचं सोडून माणसांचंही नुकसान व्हायला लागलं आहे. माणसांचे कंबर, हे वयस्कर लोक जे जातात इथून, यांची खूप बेकार अवस्था आहे. सरकारने याकडं लक्ष घालावे आणि बऱ्यापैकी लक्ष घालावे.
म्हणजे सार्वजनिक बांधकाम खात्याने या रस्त्याची लवकरात लवकर दुरुस्ती केली पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
लवकरात लवकर दुरुस्ती केली पाहिजे. हे सरकारचंही सुद्धा काम आहे, ह्याकडे जास्त लक्ष द्यावं की गाड्यांची जे नुकसान होतंच, पण माणसांचं जास्त होतं आहे. लोकांचे मणके, कंबर दुखणे, पाय दुखणे, हे त्रास ह्या चालू होतात. हेच लोकांचे पैसे दवाखान्यामध्ये चाललेले, हे सरकारला जास्त लक्ष ह्याच्यामध्ये घालावे, ही नम्र विनंती.
काय सांगाल तुम्ही, रोज ह्या रस्त्याने जाता येत आहे?
अहो, जाता येतं म्हणजे आम्हाला एवढं जीव मुठीत धरून जावं यावं लागतं आहे. इतकं मुश्किलचं झालं आहे की म्हणजे कोणता खड्डा चुकवायचा आणि कोणता हे करायचा, असं एवढी वाईट बिकट परिस्थिती आहे.
बांधकाम खात्याने गेले अनेक वर्ष या रस्त्याची दुरुस्ती केली नाही, त्याच्यावर काय सांगाल तुम्ही?
म्हणजे हे जाणीवपूर्वक होतं आहे की काय हे आमच्या लक्षात येत नाही. कारण का निमोणे गावाच्या पूर्वेचा रस्ता पूर्ण झालेला आहे, लंगेवाडीपर्यंतचा पूर्ण झाला आहे. हा मध्ये एक 3-3.5 किलोमीटरचा टप्पा राहिला आहे. हे जाणीवपूर्वक केलं जातं की काय लक्षात येत नाही. एवढी दुरावस्था झालेली आहे रस्त्याची.
धन्यवाद. आपण पाहिलं, अनेक नागरिक या रस्त्याने जातात येतात आणि त्यांना या रस्त्याचा त्रास होतो. आपण पाहू शकता, या रस्त्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत आणि हे खड्डे जर पाहिले तर याच्यात जी लहान वाहनं आहेत, जी छोटी वाहनं आहेत ती घासली जातात किंवा दुचाकी ज्या आहेत त्या अनेक वेळा घसरतात. अनेक वेळा दुचाकीवरून घसरून लोकांचे अपघात झालेले आहेत आणि तरी पण प्रशासनाचं याच्याकडं पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, हा रस्ता पूर्ण उखडलेला आहे आणि गेले अनेक दिवस हा रस्ता असाच आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याचं याकडं दुर्लक्ष होतं आहे. MIDCमध्ये कामाला जाणारे अनेक कामगार याच रस्त्याने जातात आणि या रस्त्यांच्या खड्ड्यांमुळं त्या कामगारांना अक्षरशः मणक्याचे त्रास उद्भवलेले आहेत. त्याच्यानंतर अनेक वेळा गंभीर स्वरूपाचे अपघात झालेले आहेत, त्याच्यात काही कामगार जखमी झालेले आहेत. पण गेले अनेक दिवस शिरूरच्या सार्वजनिक बांधकाम खात्याकडून या रस्त्याचं काम झालेलं नाही आहे. तरी सर्वसामान्य नागरिक जे या रस्त्याने प्रवास करतात ते त्यांचं एकच म्हणणं आहे की या रस्त्याचं काम लवकरात लवकर व्हावं आणि ते दर्जेदार व्हावं. अनेक वेळा रस्त्याचे तात्पुरते खड्डे बुजवले जातात, पण ते काम दर्जेदार नसतं. त्याच्यानंतर काही दिवसातच ते खड्डे उखडले जातात. आपल्यासोबत अजूनही काही नागरिक आहेत ह्या भागातले. मला सांगा, सध्या निमोणे ते लंगेवाडी हा 3 किलोमीटरचा रस्ता प्रचंड खड्ड्यांनी व्यस्त आहे, खड्डे पडलेले आहेत. काय सांगाल, तुम्ही अनेक वर्ष या रस्त्याने जाताय?
हो, प्रचंड पाऊस झाला यावर्षी. जड मालाच्या वाहतुकीमुळं गौण खनिज त्याचा दाब या रस्त्यावर पडतो. पावसाळ्याचा प्रभाव आणि त्यात वारंवार होणारी पावसाळ्यात होणारी जड वाहतूक यामुळे हे रस्ते खचतात. जमिनी समतल आहेत, काही ठिकाणी पाण्याचा प्रभाव किंवा पाणी जास्त प्रमाणात वाहत असतं, अशा वेळेला ते रस्ते आपोआपच तुटतात. तोच प्रकार या ठिकाणी झालेला आहे. पण इतके दिवस नाही व्हायला पाहिजे असं. वारंवार चांगले रस्ते किती वेळा करायचे सरकारने सुद्धा, जनतेने बी थोडं सावध राहावं किंवा परिस्थितीनुसार बदलावं, 4 दिवस वाहतूक थांबवावी, अशी काही उपाययोजना बी त्याला गरजेच्या आहेत. पण ते काही कुणी ऐकणारं नसतं. परिणामतः या समस्यांना तोंड द्यावं लागते. मी मागच्या 2 वर्षापूर्वी या रस्त्याने जात येत होतो शिरूरला जाताना. त्यावेळेला शिरूर रस्ता खराब होता. केवळ रस्ता खराब आहे म्हणून तिकडं शॉर्टकट असूनसुद्धा मी लाँग रूटने जात होतो. आणि आज ह्या रस्त्याने पुढच्या गावाला जायचं आहे करड्याला, म्हणून आवर्जून निघालो आहे.
तर काय पाहतोय ते खड्डेच खड्डे.
ते जे ठेकेदार आहेत त्यांचा पण रस्त्याचा जो म्हणजे रस्ते जे करतात ते पण निकृष्ट दर्जाचे असतात, त्याच्यावर काय बोलाल?
निकृष्ट दर्जाचे. 100% दर्जेदार रस्ते होतच नाहीत. वारंवार रस्ते उखडलेच जातात. अशा वेळेला काहीच बोलता येत नाही. कोणाला चुकलं म्हणायचं?
बरोबर आहे.
सरकारने बी एका बाजूने काम करणारे ठेकेदार चुकतात की काय? शासन यंत्रणा भ्रष्ट झालेलं आहे, हे सर जग जाहीर आहे. लोकांनी स्वतःच्या पायाजवळ प्रामाणिकपणे लोकशाहीचा स्वीकार करा. निपक्षपाती चांगल्या प्रतिनिधींना निवडून द्या. निवडून येणाऱ्या लोकांचे पैसे घेऊ नका, त्यांना पैसे द्यायला लावू नका. मग ते सुद्धा इथं कुठं भाग घेणार नाहीत, चांगलं काम करण्यासाठी बांधील राहतील.
बरोबर
जनता चुकते, त्याला जबाबदार नेते बी आहेत.
बरोबर आहे.
तू निवडून येतो का मी निवडून येतो, ह्या राजकारणाच्या स्पर्धेपायी सामाजिक सुविधांच्या भट्ट्याबोळ झालेला आहे.
100%. आत्ता जे यांनी सांगितलं की राजकारणापायी आणि निवडून येण्यापायी, निवडून येण्याच्या हव्यासापायी अनेक वेळा मतदारही पैसे घेतात आणि मतदारांनी पैसे घेतल्याच्या नंतर जो निवडून येणारा नेता असतो तो निवडून आल्याच्या नंतर मतदारांकडे दुर्लक्ष करतो आणि म्हणून रस्त्याची जी आत्ता अवस्था झालेली आहे त्याला बऱ्यापैकी दोन्ही घटक जबाबदार आहेत असं यांनी सांगितलं. तेजस फडके, Shirur Taluka.com, Nimone.